माझ्याकडे विकास कामांची ब्ल्यू प्रिंट आहे. मागील पाच वर्षांमध्ये केलेली विकास कामे मतदारसंघामध्ये दिसत आहेत. तुमच्याकडे काय आहे? तुम्ही केलेली कामे दाखवा आणि मग बोलू, अशा परखड शब्दात महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी विरोधकांचा समाचार घेतला. ते राहुरी येथील एका सभेमध्ये बोलत होते. नगर जिल्ह्याच्या लोकसभेच्या निवडणुका या दुसऱ्या टप्प्यात आल्या असून जिल्ह्यातील रणधुमाळीला चांगली रंगत चढली आहे. प्रचारात आघाडीवर असलेले महायुतीचे उमेदवार आणि विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या समर्थनार्थ ठिकठिकाणी रॅली, सभा भरवल्या जात आहेत. त्यांच्या सभांना वाढत्या गर्दीने विरोधकांसाठी मोठी डोकेदुखी ठरत आहे आणि अशाच पार्श्वभूमीवर राहुरी शहर येथे त्यांच्या समर्थनासाठी सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले यांच्यासह प्रमुख पदाधिकारी हजर होते. तर याप्रसंगी बोलताना खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले की मागील महिनाभरापासून सुरू असलेल्या प्रचारामध्ये केवळ विकास कामावर आपण चर्चा केली असून विरोधामध्ये कोण आहे याचा विचार केला नसून कोणावरही टीका टिप्पणी केली नाही. केवळ मागील पाच वर्षामध्ये केलेल्या विकास कामांच्या जोरावर आपण मैदानात असल्याचं त्यांनी सांगितलं. जिल्ह्याचा विकास हे एकमेव ध्येय ठेवून आपण राजकारणामध्ये आलो असून जिल्ह्याच्या विकासाचे प्रश्न मार्गी लावणे, रोजगार निर्मिती करणे, महिलांचे सक्षमीकरण करणे, जिल्ह्यामध्ये विकासाच्या पायाभूत सेवा सुविधा निर्माण करणे, सक्षम जिल्हा तयार करण्यासाठी माझ्याकडे विकासाचा अजेंडा असून येणाऱ्या पाच वर्षात नगरकरांना त्याचा अनुभव होईल. विरोधकांकडे विकासाचे कोणतेही विजन नाही. त्यांचे हात भ्रष्टाचाराने बरबटलेले आहेत. त्यांच्या दहशतीने व्यापारी हैराण झाले आहेत. सामान्य जनता वैतागलेली असताना केवळ आरोप प्रत्यारोपाचे राजकारण करू शकतात. त्यामुळे त्यांना आपण कोणतेही महत्त्व देत नसून विकास कामावर चर्चा करण्याचं खुलं आवाहन त्यांनी विरोधकांना दिलं.
साडेचार वर्ष पारनेर तालुक्याच्या गोर गरीब जनतेने काय सहन केलंय हे जर तुम्ही ऐकलं तर राहुरी तालुक्यामध्ये तशा प्रकारचे प्रकार एक टक्का सुद्धा नाही, एक टक्का सुद्धा. लोक रडले, त्रासले, जेलमध्ये फरार, खोटे गुन्हे, दडपशाही, गुंडागर्दी, धमक्या, याचा ट्रेलर तुम्ही स्वतः पाहिले. ज्याचा सामान्य कार्यकर्ता खासदाराला गोळ्या घालण्याची धमकी देऊ शकतो, तुम्ही काय लागून गेले? मला तरी पोलीस मिळाले. अशा प्रकारची प्रवृत्ती ही आपल्या तालुक्याला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. ही प्रवृत्ती या जिल्ह्याला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून अशा प्रवृत्तीला गाडायचं काम आणि याची सुरुवात ही राहुरी तालुक्याच्या जनतेने करावी, एवढीच विनंती मी तुम्हाला या ठिकाणी करतो. आणि समोरचा माणूस या राहुरी तालुक्याच्या उज्ज्वल इतिहासाला आणि उज्ज्वल भविष्यासाठी कसा धोकादायक आहे हे देखील मी सभेच्या माध्यमातून सांगेन.
प्रत्येक व्यक्तीची ओळख ही त्याची प्रवृत्ती असते. आज मी कदाचित काम करत असताना पाच कामं कमी झाले असतील, दहा कामं जास्त झाले असतील, पण या पाच वर्षाच्या प्रवासामध्ये आणि या पन्नास वर्षाच्या प्रवासामध्ये एकाही व्यक्तीला आमच्या परिवाराकडून ना कधी धमकवण्यात आलं, ना कुठल्या व्यापाऱ्याकडून खंडणी गोळा करण्यात आली, ना कोणाला धमकवलं गेलं, ना कोणाच्या प्रपंचावर घात घाला गेला, ना कुठल्याही निवडणुकीमध्ये कुरघोडी करून कोणालाही पळवण्यात देण्यात आलं, ना कोणाला कुठल्या मतदारसंघामध्ये, ग्रामपंचायतीमध्ये, नगर परिषदेमध्ये एखादा मतदान टाकण्यास प्रवृत्त करून, धमकी देऊन, दडपशाही करून राजकारण केलं. हे पन्नास वर्षामध्ये एकही माणूस आमच्यावर असा आरोप करू शकत नाही. उलट लोकतांत्रिक प्रक्रिया एवढी प्रबळ आहे राहुरीमध्ये की ज्या ज्या लोकांचे मी प्रपंच चालवले त्यांनी मला अनेक वेळेस आरोप करून माझ्यावर चिखलफेक करून देखील मी त्यांना जवळ घेऊन त्यांच्याबरोबर काम केलं. हा मनाचा मोठेपणा कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी आम्हाला कायम ठेवायला लावला आणि त्या धर्तीवर आपण राजकारण करतो.
बैठ मतदारसंघामध्ये सुजय विखे पाटील यांच्या प्रचारसभा लोकांची गर्दी खेचत आहे. केवळ विकास कामांचे मुद्दे घेऊन रिंगणामध्ये आलेले सुजय विखे पाटील यांना तरुणांची चांगलीच पसंती मिळत आहे. तर तरुण त्यांना विळखा घालून सेल्फी काढण्यासाठी गर्दी करत आहेत. S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.